खासदार बजरंग सोनवणे यांच्या नेतृत्वामध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. सदर प्रवेश आज रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता केज या ठिकाणी केला आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी सभापती ज्ञानेश्वर चौरे तसेच सुग्रीव कराड यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी खासदार बजरंग सोनवणे यांनी सर्वांना प्रवेश देऊन त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
राजकारणाची सुरुवातच इथून झाली होती आणि आम्ही बरोबरच होतो सुरुवातीपासून. खासदार बजरंग बाप्पा आम्ही पूर्ण वेळ बरोबरच होतो. पण तीस पस्तीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये आम्ही कुठली अपेक्षा न ठेवता एक सौज्वळ म्हणण्यापेक्षा प्लेन एक प्रतिष्ठेसाठी राजकारण जे करत असतात त्याप्रमाणे आम्ही राजकारण करण्याचा प्रयत्न केला. पण आत्ताच्या वरच्या अलीकडच्या काळामध्ये आज ते सगळेच राजकारणातली जी उंची आहे ती ढासळली आहे आणि व्यावहारिकता वाढली. त्यामुळं जी पूर्ण ताकदीनं किंवा निष्ठेनं काम करणारा कार्यकर्ता जो आहे तो बाजूला ढकलत लागला आणि कार्यका कार्यकर्त्याला प्रत्येक ठिकाणी लहान मोठ्या अडचणी संकट येत असतात. अशा वेळी नेतृत्वाला नेतृत्वाकडूनच अपेक्षा असते कार्यकर्त्याची, अडचण आली कुठं आलं तर तिथं आधार देणं, आणि नेमक्या अशा वेळेत आधार देण्यापासून नेतृत्व बाजूला जात आहे. ही पूर्ण सगळी तीच अडचण आहे. आज मला त्या कुटुंबातून येताना मला दुःखही होत आहे, पण दुःख जरी होत असेल तर परिस्थिती बघून जर आपलं नेतृत्व जर आपल्याकडे दुर्लक्ष करीत असेल तर त्या दुःखाला बाजूला सारावं लागेल. आणि आज घडीला बजरंग बाप्पा जे आहेत आम्ही एकाच ठिकाणी काम करीत असल्यामुळं त्यावेळेस एकत्रित काम करीत असताना काही वेळेस पुन्हा आम्ही एकमेकाच्या समोर उभा राहिलो होतो, पण आम्ही एकूण एकातला वैयक्तिक भाव किंवा एकूण एकाबद्दलचा राजकारणातलं फक्त तत्व आम्ही सांभाळले, वैयक्तिक नातं नाही घोटाळा होऊ दिला. त्याच्यामुळं आज घडीला तेच नातं आमचं पुनर्जीवित होत आहे आणि मला आनंद आहे. एका सहकार्याला मोठ्या पदावर बघून किंवा मोठ्या पदाच्या बरोबर एक सहकारी माझाही आहे, त्याच्यामुळे मला आनंद आहे.